Sakshamnews Channel network, आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. वंचित युवा आघाडीचे तहसीलदार यांना निवेदन. दिनांक 5 जून रोजी वंचित बहुजन युवा आघाडी संग्रामपूर तालुका अध्यक्ष आशिष धुंदळे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार संग्रामपूर यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये गेल्या 5 महिन्यापासून संग्रामपूर तालुक्यातील निराधार व श्रावणबाळ योजनेचे मानधन रखडले आहे. यामध्ये शासनाने डीबीटी प्रणाली राबवून जो घोळ निर्माण केला तो थांबवला पाहिजे. तसेच तो डीबीटी मार्फत थेट मानधन टाकण्याचे काम केले आहे. यामुळेच लाभार्थी यांना अडचण निर्माण होत आहे. रखडलेले मानधन 8 दिवसाच्या आत अदा करा, अन्यथा तहसील कार्यालयाला बेशरमेचे तोरण बांधू, असा इशारा निवेदनातून देण्यात आला. यावेळी आशिष धुंदळे ता अध्यक्ष, वसुलकर काका, शंकर ससाने, भालतडक महाराज, राहुल भिलंगे, निलेश लहासे, श्रीकृष्ण खंडेराव, विनोद पहुरकर, लुकमान भाई, पंजाब वानखडे, सुलताने सर, महादेव अजने, सागर कुरवाळे सह उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे, संग्रामपूर.
इथली गरज असते इथल्या मानधनाची, परंतु ते मानधन या ठिकाणी शासन देण्यास अपयशी ठरते. म्हणून आम्ही आज आमच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी केली की या निराधारांचे पगार आहेत, हे 8 दिवसाच्या आत इथल्या निराधारांच्या खात्यामध्ये जमा करा. जर हे 8 दिवसामध्ये निराधारांच्या खात्यामध्ये हे मानधन जमा केलं नाही, तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथल्या तहसील कार्यालयाला बेशर्माचं तोरण आम्ही बांधल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या माध्यमातून इथल्या शासन प्रशासन आणि या नालायक सरकारला आम्ही या माध्यमातून देतो.